नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर 2-3 दिवस झाला मित्रांनो, मी कोणाला तरी एखादा चुकीचा शब्द बोलले असेल किंवा बोलले नाही, मी बोललेच असं वाटतंय मला, पण त्याबद्दल ना मी त्यांची माफी पण मागितली, सॉरी बोलले त्यांना की हा शब्द तुमच्यासाठी नव्हता आणि हा शब्द चुकून निघाला माझ्या तोंडातून, तर तुम्हाला सॉरी बोलले मी. हां, नव्हतं बोलायला पाहिजे मी, पण हे बघा काय होतं, कधी कधी घरातलं टेन्शन असतं, कामातलं टेन्शन असतं, तर रागाच्या भरात माणसाच्या तोंडातून तो शब्द चुकून निघतो. पण त्याचं पण कारण सांगते मी तुम्हाला की का बोलले मी तुम्हाला. तर तुम्ही काय लांबचे नाहीत, खरं आहे की नाही? एक नात्यातले आहात तुम्ही, आणि तुम्ही तशी कमेंट केली होती म्हणून तो शब्द बोलले मी तुम्हाला. तशी कमेंट होती तुमची आणि ते कमेंट अजून पण आहे माझ्याकडे. मी अशा काही कमेंट आल्या तर मी डिलीटच मारते, पण ते तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवली ते कमेंट मी. पण काय हरकत नाही, तुम्ही मोठे आहेत माझ्याहून आणि तुमच्यापेक्षा लहान आहे, हां, आणि तुम्ही नात्यातले आहात, तर तुम्ही हा शब्दाचा वापर नव्हता करायला पाहिजे मला, म्हणून माझ्या तोंडातून तो चुकीचा शब्द निघाला. आज तुम्ही बोलले नसते तर मी का बोलले असते तुम्हाला? नसते बोलले, तुमच्या वयाचा मान ठेवला असता मी आणि नसते बोलले तुम्हाला. मला नाही माझ्यापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तीला उलटं बोलायला नाही आवडत जास्त, तरी पण एकच शब्द बोलले. तुम्ही किती शब्द बोललात मला, आणि त्याच्याहून पण मी बोललेलं काही तुमच्या मनाला लागलं आणि तुम्ही बोललेलं माझ्या मनाला लागलं नसेल का, तरी काही हरकत नाही. मी तो विषय तिथं सोडून दिला आणि तुम्हाला सॉरी बोलले. बोलले की नाही सॉरी तुम्हाला, की दादा चुकीन हा माझ्या तोंडातून शब्द निघाला असेल, सॉरी बोलले तुम्हाला मी. तर काही फरक पडत नाही, तुम्ही मोठे आहे, सॉरी बोलले तर काही फरक पडत नाही. पण हे घरातल्या घरातल्या लोकांनीच असं बोलायचं, अशी कमेंट करायची, तर ही चांगली गोष्ट नाही. हां, ते कमेंट दाखवून मी तुम्हाला तुमच्या आयडीवर पाठवते, तुमच्या कदाचित ध्यानात नसेल तुम्ही काय बोलला होतात, म्हणून मला वेळ भेटला ना तर मी ती कमेंट तुमच्या आयडीवरती पाठवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही का बोलली अशी. तरी पण मी तुम्हाला सॉरी बोलले. पण कधी पण ना रागाच्या भरात आपण बोलतो ना दादा, भान ठेवून बोलायचं कधी पण. राग येतो, मला पण राग येतो, नाही असं नाही. मी राग आला तरी पण मी शांत बसते, जाऊ दे, कुठं कोणाच्या नादी लागत बसायचं. पण तुम्ही एवढी खराब कमेंट केली, त्या गोष्टीचं वाईट पण वाटलं मला, पण तो विषय सोडून दिला, तुम्हाला माफी मागितली मी.